दिल्लीतल्या साहित्य संमेलनात शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं खळबळजनक वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलंय. पण यापूर्वीही अनेक नेत्यांनी असे आरोप केले. मागच्या निवडणुकीच्या वेळेस जे त्यांचे म्हणजेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार होते त्यांनी आपण पैसे देऊन उमेदवारी घेतली असं जाहीर केलंय. इतर पक्षातील अनेकांना त्यांनी पैसे देऊन तिकीट दिलंय. आमच्या मतदारसंघात कन्नड, पैठण, सिल्लोड, वैजापूर आणि पश्चिम मतदारसंघात देखील पैसे देऊन तिकीट दिली गेली असा आरोप देखील मंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी केला. मातोश्रीकडून माझ्याकडे मंत्रिपदासाठी कोट्यवधी रुपयांची मागणी करण्यात आली होती, मात्र मी कमी पैसे दिले म्हणून मला मंत्रिपद मिळू शकलं नाही असा गौप्यस्फोट दीपक केसरकर यांनी केला होता. शिंदे गटाचे वैजापूरमधील आमदार रमेश बोरनारे यांनी शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर उमेदवारीसाठी पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केला होता. संजय राऊत यांनी या सर्व प्रकरणाचं खंडन केलं असलं तरी सुद्धा नीलम गोऱ्हे यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चांना उधाण आलंय. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.